नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अनेक लोकांसोबत असं घडतं की कपडे घालताना खिशातून पैसे पडतात. तसं पाहायला गेलं तर ही सामान्य घटना आहे, परंतु ज्योतिषाच्या शकून अपशकुन शास्त्रामध्ये हे अत्यंत शुभ मानलं जातं. शकूनशास्त्र ज्योतिषमधील एक सहाय्यक ग्रंथ मानला जातो, परंतु ज्योतिषाचार्य प्रवीण के त्रिवेदी यांच्यानुसार आजकाल लोक या गोष्टींना अंधश्रद्धा मानतात, परंतु आजही कुठे ना कुठे या गोष्टीचं अस्तित्व आहे. या छोट्या छोट्या घटना आपल्या भविष्याचा संकेत देतात. हे संकेत आपण समजून घेतल्यास आपल्यासोबत भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आपण अंदाज बांधू शकतो. घरात किंवा घराजवळ अशा काही घटना ज्यावरून आपण स्वतःला भविष्यासाठी तयार करू शकतो. असंच काही संकेत आज आम्ही तुम्हाला इथे सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला संकेत, खिशातून नाणी खाली पडणे. कपडे घालताना खिशातून नाणी पडणे हा खरं तर शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तुम्ही आता तयार राहायचं आहे. दुसरा संकेत, घरातील नारळ आपोआप तडकणे. घरामध्ये एखादा नारळ ठेवला असेल आणि त्याला आपोआप तडा गेल्यास समजावं की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही असं आपण समजून जायचं. तिसरा संकेत, घरामध्ये किंवा कुंडीमध्ये आपोआप तुळस उगवणे. घरातील बागेत आपोआप तुळशीचं रोप उगवलं तर हा सुद्धा एक शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचेही हे संकेत असतात. चौथा संकेत, ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला सकाळी काही गोष्टी दिसल्या तर त्या पाहणं खूप शुभ असतं आणि शुभ संकेत यांना विशेष महत्त्व आहे. धर्मग्रंथात देखील या शुभ संकेतांचा उल्लेख आढळतो. आज आपण अशाच काही शुभ संकेतांबद्दल जाणून घेणार आहोत, जे सकाळी दिसल्यास किंवा अनुभवायला आल्यास शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला सकाळी काही गोष्टी दिसल्या तर त्या पाहणं खूप शुभ असतं असं म्हणतात की तुम्ही सकाळी काही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि तुम्हाला या गोष्टी दिसल्या तर समजून घ्या की तुमचे काम आता यशस्वी होणार आहे. तर बघा, पुढचा संकेत काय आहे, पक्ष्यांचा किलबिलाट. सकाळी डोळे उघडताच पक्ष्यांचा किलबिलाट ऐकणं खूप शुभ असतं. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकणं म्हणजे तुमचा दिवस खूप शुभ आणि यशस्वी होणार आहे. 6. मंदिरातील घंटाचा आवाज. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर मंदिरातील घंटा ऐकू आल्यास ते खूप शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला देखील तुमच्या प्रियजनांकडून काही चांगली बातमी मिळणार आहे आणि तुमच्या घरामध्ये आनंद येणार आहे.
7. शंख, सुपारी, पांढरी फुलं, हत्ती पहाटे पाहणं शुभ असतं. हे पाहिल्यास धनाची देवता कुबेर तुमच्यावर प्रसन्न होतात आणि लवकरच तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता वाढते. 8. महिलेला झाडू मारताना पाहणं. ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या शुभ कामाच्या वेळी एखादी महिला तुम्हाला रस्ता साफ करताना किंवा झाडू मारताना दिसली तर खूपच शुभ मानलं जातं. यामुळे तुम्हाला कामात यश मिळण्याचे संकेत मिळतात आणि असं मानलं जातं की हे पाहून व्यक्तीची कितीही मोठी समस्या असेल तर ती दूर होते. 9. गायीचे दर्शन पहाटे घरातून बाहेर पडताना जर तुम्हाला गाय दिसली तर ती खूप शुभ मानली जाते. विशेषतः तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी निघाला असाल तर त्या वाटेमध्ये तुम्हाला गाय दिसली तर हे अतिशय शुभ संकेत देतं. 10. काळ आपल्याला येणाऱ्या उद्याची संकेत किंवा आदेश देत असतो. आपल्या आयुष्यात आनंद येणार आहे की वाईट दिवस सुरू होणार आहेत याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. त्यासाठी आयुष्यात अशा अनेक घटना घडतात ज्या आपल्याला चांगल्या वाईट दिवसांची संकेत देतात, परंतु आपण ते संकेत वेळीच ओळखले नाही तर किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर धर्मग्रंथात सांगितलं गेलं आहे की काळ आपल्याला येणाऱ्या उद्याचे संकेत आधीच देत असतो. आपल्या आयुष्यात आनंद येणार आहे की वाढदिवस सुरू होणार आहे याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. पंडित इंद्रमणी घनश्यामला सांगतात की हे शुभ संकेत जाणून घेण्यासाठी त्यामागील पौराणिक कथा जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर ती पौराणिक कथा बघा काय आहे. शास्त्रानुसार एकदा नारद मुनी भगवान श्रीकृष्णांना भेटायला गेले. नारदजी म्हणाले, हे भगवान, स्वतःच्या आयुष्यात चांगली वेळ येणार आहे हे माणसानं कसं ओळखावं? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद, जेव्हा एखाद्या व्यक्तीसाठी चांगली वेळ येते तेव्हा मी काही शुभ संकेत दर्शवतो. काहींना ते समजतात आणि काहींना हे संकेत ओळखता येत नाहीत. जाणून घेऊया ते संकेत कसे ओळखावे जे आपल्याला चांगल्या काळाचे सूचक आहेत, चांगल्या वेळेचे शुभ संकेत. घराबाहेर पांढरा किंवा पिवळ्या रंगाची गाय आली तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. आपण गायीला रोटी खायला दिली पाहिजे. त्यातून आपल्याला पुण्यामध्ये घरातून बाहेर पडताना वाटेत कुठे हिरव्या पालेभाज्या, भाजीपाला वगैरे हिरवं गवत दिसलं तर तुम्ही रखडलेली कामं पूर्ण होण्याचे संकेत मानू शकता. जर घरामध्ये पक्षी येऊन किलबिलाट करत असतील आणि घरात घरटं करून राहू लागले असतील तर याचा अर्थ काही शुभवार्ता मिळण्याची ते संकेत आहेत. घराबाहेर पडताना जर एखादा पुरुष किंवा स्त्रीच्या हातात पाण्याने भरलेलं भांडं दिसलं तर ते देखील आपल्याला शुभ मानलं जातं. कधीकधी आपल्या तळहातावर खाज सुटत असते बघा.
तर काज होत असेल तर येणाऱ्या काळात आर्थिक लाभ होऊ शकतो. तसंच झोप येत असताना स्वप्नात झोपेत असताना आपण स्वप्नात माता लक्ष्मीजींचं दर्शन झालं तर समजून घ्या की तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. अचानक मंदिरात पूजा किंवा आरती ऐकता आली तुम्हाला तर ते सुद्धा शुभलक्ष्मी आहे. त्याचप्रमाणे घरात पांढरे कबूतर दिसणे हे देखील येणाऱ्या चांगल्या काळाचे शुभ संकेत आहेत. हनुमानजींचे या रूपातील मूर्ती किंवा फोटो घरात लावणं हे शुभ संकेत आहेत. यामुळे संकटांचा, शत्रूचा नाश होतो. घुबड दिसणे. घुबड हे देवी लक्ष्मीचं वाहन मानलं जातं आणि त्याचे दर्शन होणं सामान्य मानलं जात नाही. पण जर तुम्हाला दिवसा कधी घुबड दिसलं तर समजावं की लवकरच तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे. सणाच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणं अत्यंत शुभ मानलं जातं बघा. हे अफाट संपत्ती मिळण्याचं लक्षण आहे. जर तुम्हाला सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर तुमचा दिवस बदलणार असल्याचे हे स्पष्ट संकेत आहेत. असं समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे आणि देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळवून देते. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुलं दिसणं हे धनप्राप्तीचं लक्षण मानलं जातं. स्वप्नात मंदिर पाहणं हे देखील खूप शुभ मानलं जातं. आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचं हे लक्षण मानलं जातं. तसंच स्वप्नात लाल साडी स्त्री दिसणं हे देवी लक्ष्मीचं लक्षण मानलं जातं. स्वप्नामध्ये उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचं लक्षण मानलं जातं. मैत्रिणींनो, उत्तरेकडील दिशा ही धनप्राप्तीसाठी शुभ आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. या ठिकाणी पाण्याचा स्रोत वाढावा. या दिशेत जड वस्तू ठेवू नये, कारण यामुळे धनप्रवाह अडकतो. तिजोरी किंवा पैशांची जी जागा असते ती योग्य दिशेत असावी. तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडेल अशा पद्धतीने ठेवा. तिजोरीत पैशाच्या ठिकाणी लाल कापड अंथरून त्यावर पैसे किंवा दागिने ठेवा. यामुळे धनामध्ये वाढ होते. तसंच तिजोरीच्या आत पैशाच्या ठिकाणी आरसा ठेवावा, कारण हे शुभ मानलं जातं. कारण पैशाचे प्रतिबिंब आरशात पडल्याने पैसा अधिक वाढू लागतो. घरातील पाणी आणि अग्नीचा समतोल ठेवा. स्वयंपाकघर दक्षिण पूर्व अर्थात आग्नेय दिशेत असावं. गॅस आणि पाण्याचा नळ एकत्र ठेवणं यामुळे आर्थिक नुकसान होतं. घरात कुठेही नळ सतत गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. गळणारे पाणी हे पैशाची हानी दर्शवतं. तर हे होते शुभ संकेत. हे संकेत दिसले तर तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.